हा.
आमचा पण उद्देश नाही जाहिरात करायचं किंवा कोणाचं हे करायचं, परंतु जे चुकीला चूक म्हणणं आपलं काम आहे.
हा. हा.
हरियाणा आणि आपलं इथलं आम्ही सुशिक्षित आहोत कुठल्याही गोष्टी, कारण हे समाज माध्यम आहे, याच्यामध्ये भरपूर लोक बघू शकतात आणि आपलं एखादं चुकीचं डिसिजन एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकते.
हो.
आणि आमच्यासारख्यांचं नवीन लोकांना काही सांगितलं किंवा आम्ही कोणाचं मार्गदर्शन घेऊन चुकीचं केलं तर याच्यामध्ये मा-, आज, अं, तुमच्या माध्यमातून सांगायला मला काही हे वाटणार नाही, कारण कुठला व्यवसाय उभा करत असताना त्या व्यवसायाच्या विषयी आपल्याला माहिती परिपूर्ण पाहिजे आणि त्याच्यामध्ये आपण व्यवसाय आणि आपण काम कसं करता त्याच्यामध्ये, तर मला तरी तेवढं काही इझिली वाटत नाही माझ्यासारख्या सुशिक्षित माणसाला, कारण मी भरपूर ठिकाणी फिरतो किंवा बाहेरच्या क्षेत्रामध्ये काम करतो, मला माहिती आहे. परंतु तिथं जाऊन जर एखाद्या वेळेस धोका झाला तर आपल्या इकडल्या शेतकऱ्याला प्रॉब्लेम होऊ शकतो.
म्हणजे कोणी तिथं आपलं
शंभर टक्के आपल्या तिथं काहीच माहिती नसल्यामुळं धोका होणार पण नाही, परंतु तेवढ्या लांब आपल्याला काही त्याच्यामुळे रिस्क घेणं आता तरी जुन्या माणसाच्या व्यतिरिक्त कोणी रिस्क घेऊ नये असं मला वाटते. पण शिक्षण बीए डीएड झालेलंच होतं, परंतु नोकरी नोकरीच्या मागे लागून सुद्धा किंवा आरक्षणाचा विषय असो कुठलाही समजा किंवा आपलं टॅलेंट कमी पडलं असेल त्याच्यामुळे आपण तिथं सक्सेस झालो नाही. त्याच्यामुळं मला असं वाटते की जेवढं काय करता येईल येणाऱ्या दिवसामध्ये की या शंभर टक्के शेतकऱ्याला कुठल्याच गोष्टीत फायदा नाही, हमी भाव नाही. आज या वर्षामध्ये एवढा दुष्काळ पडला, आज काय लेवलला परिस्थिती आहे शेतकऱ्याची, शेतकऱ्याला एवढे वाईट दिवस आहेत शेतकऱ्याला कोणी बघणार नाही. परंतु निश्चित एक कमीत कमी माझ्या मतानुसार ज्याला शेती आहे किंवा त्यांना एखादी एकरामध्ये तरी एक दोन जनावर चांगल्या लेवलचे ठेवून आपली गुजराण होईल किंवा आपला एक संसार चालू शकते ह्या लेवलचं करू शकता दूध व्यवसायातून. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये अजून चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन घेऊन स्वतः याच्यात लोक भरपूर काही लोक फेल बी होऊ शकतात, काही मॅनेजमेंट कमी पडत असेल किंवा आता माझ्यासारखं समजा मी स्वतः आहे, जर मी स्वतःच्या व्यवसायामध्ये काम करत नाही तर मी जर याचं मूल्यमापन केलो किंवा अतिशय कुठली माहिती सांगितलं तर ते योग्य होणार नाही. ज्यावेळेस आपण प्रॅक्टिकली याच्यात काम करणार आहोत तर त्यावेळेसच आपल्याला याचं मूल्यमापन करता येईल किंवा आपण फायद्यात आहोत का तोट्यात आहोत हे कळत. म्हणजे मला काय सांगायचं आहे की जास्तीत जास्त सुशिक्षित लोकांनी, बेरोजगार असतील किंवा नोकरीवाले असतील, असे भरपूर लोक आहेत नोकरी करून सुद्धा ते काय काय गोष्टी सांभाळतात, म्हणजे नाव सांगायची काही गरज नाही. काय काय लोक तुम्हीच तुमच्या माध्यमातून मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून बघितले आहेत की रिटायरमेंट झाले लोक आज छंद म्हणून सुद्धा करतात. म्हणजे चांगल्या पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये भविष्यात याला चांगले दिवस येऊ शकतात आपण स्वतः काम करत असल्यामुळे. फेल होण्याचे तर चान्सेस नाही त्याच्यामध्ये, स्वतःच मेहनत घेतली म्हणून आपण हे मॅनेजमेंट केलं.
बरं, मला सांगा आता तुम्ही हरियाणाकडे गेले, तुम्ही ते सांगितलं, तर कुठल्या म्हशी हरियाणातून कोणत्या म्हशी आणल्या तुम्ही?
आता हे जवळपास आम्ही सुरुवातीला नवीनच होतो, आम्हाला काय माहिती वगैरे नव्हती.
हा.
हे जनावर घरच्याच म्हशीचे तयार झालेले आहेत हे सगळे अगोदरचे, आणि हे घरी होती.
हा, म्हशीला उठवतं काय? हा.
आणि हे जे दोन तीन आपल्याला दिसतात ती हरियाणाहून मागवलेले स्वतः. तिथं एक जवळपास पाच सात दिवस आम्ही थांबून जिंदमध्ये, जिंदपासून एक जवळपास पन्नास साठ किलोमीटरच्या एरियामध्ये पूर्ण ते एरिया बघण्यासाठी म्हणजे घ्यावा असा काही आमचा प्लॅन नव्हता.
हा. हम्म. हम्म.
गोटा याच वर्षी तयार झाला, आपला आपला प्लॅन काय तेवढा नव्हता, परंतु आपल्याला करायचं आहे, भविष्यात करायचं होतं म्हणून आपण तिथं जाऊन सहा दिवस तिथलं मॅनेजमेंट, तिथलं जनावराला काय घालतात, तिथलं वातावरण काय आहे, जनावर कसे राहतात, हे सगळं बघून हे तीन जनावर आपण त्या ठिकाणाहून खरेदी
हम्म. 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 तीन म्हशी तुम्ही आप- आत्ताच म्हणजे नुकत्याच आणल्या हरियाणातून.
हा हो, हो.
तर किती दिवसाखाली आणलेल्या आता म्हशी?
याला जवळपास दहा दहा दिवस झाले तिथे येऊन, दहा ते पंधरा दिवसाच्या आत.
दहा. बरं, मला सांगा हे प्र- हे म्हैस कितीला तुम्हाला त्या ठिकाणी मिळाली?
ही म्हैस आम्हाला आता काही लोकांच्या म्हणण्यानुसार किंवा सरळ सरळ सांगण्याचा विषय कसा आहे, आता आपल्या इकडल्या लोकांना ह्या गोष्टीची काय माहिती असेल नसेल किंवा आम्ही बी नवीनच आहोत, आम्हाला या दूध व्यवसायाचं काय माहित नाही, परंतु त्रेस म्हणजे जे काही लोक इकडले दूध व्यवसाय करतात, एक दोन तीन वर्षापासून जे लोक आहेत या दुधामध्ये, जसे की आपल्या आदरणीय श्री कृषी अधिकारी आपले हेमलवार साहेब आहेत, त्यांचा गोटा आपण बघितलाच असेल, त्यांच्या माध्यमातून म्हणा, त्यांचं थोडंसं मार्गदर्शन घेऊन किंवा इथले एक आपले अजून एक कृषी सहाय्यक कदम साहेब त्यांच्या माध्यमातून आपण जाऊन तिथून ह्या म्हशी खरेदी केल्या.
प्रत्येक म्हशी आपण घेऊ. हा. हम्म. हा. हम्म. ते समोर. हा. हा. हो हो. हो. हम्म. कदम साहेब. हम्म. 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 बरं, तर प्रत्येक म्हशी, हे म्हैस तुम्हाला काय किमतीला मिळाली, ते कितीला काय?
हे म्हैस आपल्याला तिथं जागेवर एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला मिळाले.
एक लाख पंच्याहत्तर. समोरची कितीला मिळाली?
आता ही एक लाख पंच पन्नास हजार रुपयाला जागेवर मिळाली.
गेल्यानंतर तुम्हाला काय गॅरंटी मिळाली, हे म्हैस किती दूध देते म्हणून तुम्हाला सांगितलं?
आता कसा होता विषय कसा आहे, तिथं बऱ्यापैकी चांगलं वातावरण आहे. हरियाणामध्ये गेल्याच्या नंतर ज्यावेळेस आपण आपल्याला म्हैस घ्यायचं आहे त्यावेळेस आपल्याला काय करतात त्यांनी, आपण दोन दिवस त्या म्हशीचं दूध काढून बघायचो स्वतः, सकाळी काढायचं, संध्याकाळी एक टाइम काढायचं आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी समजा तो तिथला माणूस आपल्याला सांगितलं की ही म्हैस दहा लिटर देते एका टायमाला किंवा आठ लिटर जे काय असेल ते, ते आपण स्वतः आपल्या हाताने काढूनच म्हैस तिथं पास करायची असते.
हं. हा. ते या ठिकाणी. हं. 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 बरं.
परंतु आम्ही नवीन असल्यामुळं आणि आम्हाला मला हे जनावर एक दोन हिताचे जनावर आहेत आपल्याकडे, म्हणजे असे जनावर आपल्याकडे मिळत नाही, त्याच्यामुळे आपण ते जनावर एक लगेच म्हणजे चार चार तासापूर्वी जे ज्या ठिकाणी विलेली होती त्या ठिकाणी आपण बघून ते जनावर घेतले.
हां. हं. म्हणजे दूध काढून बघितलं.
दुधाची वगैरे गॅरंटी आपण काय नाही, फक्त जनावराचा कास, जनावराचं ते दिखाऊपणा, स्ट्रक्चर किंवा दिसायला जसे आहेत, म्हणजे थोडक्यात जनावर चांगलं बघून आपण घेतलेलं आहे सध्या.
स्ट्रक्चर, बॉडी. हं. हं. मग त्याच्यामध्ये काय तुम्हाला फसवणूक वगैरे झाली असं काय वाटतं?
म्हणजे असं काय मला वाटत नाही सद्यस्थितीमध्ये तरी, कारण आता काय आपण नवीन आहेत, फसवणूक काय नाही.
हं. हां.
परंतु आता तुमच्यासारखे म्हणजे किंवा या एरियातले जे लोक आहेत जुने धंदा करणारे व्यवसाय दुधाचे, ते जर कोणी आता रोज इथे रस्त्याच्या कडेला असल्यामुळे रोजचे एक पाच दहा लोक इथे येतात आणि हे थोडंसं या एरियामध्ये जवळपास कोणी नसल्यामुळं विचारतात, बाबा कोणी म्हणते महाग लागल्या तुम्हाला, या लेवलला लागायला नाही पाहिजे होत्या, कोणी म्हणते कसं कोणाला, म्हणजे ज्याच्या त्याच्या अनुभवानुसार.
हं. हो, हो. हं. हो. हं. हो, हो. बरं, मग आता इथं आल्यानंतर हे म्हशी किती दूध देऊ लागले?
आता जवळपास अजून त्याचं कसं असते ते एकतर जवळपास दहा वीस दिवस दूध दुधावर येत नाहीत जनावर, परंतु त्या प्रवासाच्या दगदगीनं म्हणा कशानं म्हणा अजून दुधावर जनावर आले नाहीत.
हो. हं, हं. बरं.
परंतु आता सद्यस्थितीमध्ये चांगले दूध जेवढे चांगले त्या लेवलच्या पट्टीमध्ये दूध चालू आहे.
बरं, तेच होते की काही लोकांना म्हणजे कसं होते, हरियाणामध्ये गेल्यानंतर दहा लिटर अकरा लिटरची त्या ठिकाणी क्रॉसिंग एवढी दूध देते म्हणून सांगितली जाते, पण प्रत्यक्षात गोट्यावर आल्यानंतर तेवढ्या म्हशी दूध देत नाहीत.
नाही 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 या गोष्टीविषयी मी ठाम आहे की मला माहिती आहे, मी स्वतः तिथे गेलेलो, सहा दिवस थांबलेलो होतो.
हं.
त्याच्यामुळं असं कुठल्याही दुधाच्या बाबतीत फसवणूक तिथं होत नाही.
हं.
तुम्ही जनावरांच्या बाबतीत, किमतीच्या बाबतीत होऊ शकते किंवा त्या काही गोष्टी मी इथं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत नाही, कारण मला अजून भरपूर तिथे त्या क्षेत्रामध्ये काम करायचं, स्वतः दुसऱ्या वेळेस ज्यावेळेस अनुभव घ्यायचे आहेत, माझा फर्स्ट टाइम अनुभव आहे, त्याच्यामुळे मी आता सांगणं किंवा चुकीच्या गोष्टी सांगणं योग्य वाटणार नाही.
हं. हा, अनुभव घ्यायचे. हं. हं.
परंतु तिथं अशा कुठल्या पद्धतीची फसवणूक होत नाही. आपण ज्यावेळेस दूध काढून घेतो, सकाळी, दुपारी, संध्याकाळी आपण ज्यावेळेस तीन टाइम दूध काढून घेतो त्यावेळेसच आपल्याला म्हैस तिथं पास करायची असते.
हं. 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 हं.
आणि किंवा असं कम्प्लेशन नाही किंवा आपण आपल्याला हे जे म्हैस जर आवडली ते दूध किती देते किंवा आपण ज्यावेळेस स्वतः धारा काढूनच घ्यायचं.
हं. बरं मला सांगा, तुम्ही त्या ठिकाणी हरियाणामध्ये गेल्यानंतर अं, तुमचा प्रवास कशा पद्धतीने होता? तुम्ही कुठं कुठे गेल्यात, कुठल्या म्हणजे तिथले व्यापारी तुम्हाला कशा पद्धतीने म्हशी दाखवतात मला सांगा?
तिथं महावीर जैन नावाचे एक व्यापारी आहे.
हा, म्हणजे ज्याच्या ज्याच्याकडे तुम्हाला जायचं त्याच्याकडे तुम्ही हा असं हा.
हा नाही, त्यांच्याकडे जाऊ शकता आपण कॉन्टॅक्टच्या माध्यमातून. आता ते कदम साहेब आणि हे जवळपास आपल्या इथून अठरा शेतकरी जवळपास आम्ही गेलो होतो तिथे.
हा, आपल्याला काय म्हणजे चॅनलच्या माध्यमातून कुठल्या व्यापाऱ्याची जाहिरात करायची नाही, ज्याच्याकडे आपल्याला हा.
नाही नाही आपल्याला आमचा पण उद्देश नाही जाहिरात करायचं किंवा कोणाचं हे करायचं, परंतु जे चुकीला चूक म्हणणं आपलं काम आहे.
हा. हा.
हरियाणा आणि आपलं इथलं आम्ही सुशिक्षित आहोत कुठल्या गोष्टी, कारण हे समाज माध्यम आहे, याच्यामध्ये भरपूर लोक बघू शकतात आणि आपलं एखादं चुकीचं डिसिजन एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकते.
हो.
आणि आमच्यासारख्यांचं नवीन लोकांना काही सांगितलं किंवा आम्ही कोणाचं मार्गदर्शन घेऊन चुकीचं केलं तर याच्यामध्ये आज तुमच्या माध्यमातून सांगायला मला काही हे वाटणार नाही, कारण कुठला व्यवसाय उभा करत असताना त्या व्यवसायाच्या विषयी आपल्याला माहिती परिपूर्ण पाहिजे आणि त्याच्यामध्ये आपण व्यवसाय आणि आपण काम कसं करता त्याच्यामध्ये, आणि जनावराची ही असेल, जनावराची जात, आपण ज्यावेळेस जनावर निवडणार आहात ते जनावर किती दूध देते त्याच्यावर, त्या जनावरावर बऱ्याच गोष्टी डिपेंड करणार आहेत. पुढच्या वेळेस ज्यावेळेस आपण येणार आहोत, आणि माझा प्लॅन असा आहे की याच्यामध्ये जवळपास माझा बावीस म्हशीचा प्लॅन आहे. प्लॅन जे मी इथं उभारणी केलेली आहे, एका लाईनला या अकरा म्हशी, त्या लाईनला अकरा म्हशी या ठिकाणी बसतात. ज्यावेळेस माझा गोटा परिपूर्ण होणार आहे आणि मला अनुभव येणार आहे, पूर्ण परिपूर्ण अनुभव आल्याशिवाय बोलणं हे चुकीचं असतं.
बरं
त्याच्यामुळे ह्या लेवलला मी आता तुम्हाला जेवढं मला प्राथमिक माहिती आहे त्याविषयीच माहिती देऊ शकतो.
बरं तुम्ही इथून हरियाणामध्ये गेल्यानंतर सुरुवातीपासून ते लास्टचा थोडक्यात मला प्रवास सांगा, कशा पद्धतीने तुम्ही कुठल्या कुठल्या गावाला गेल्या, तिथं कशा पद्धतीने तुम्हाला म्हशी दाखवल्या, तो व्यवहार कशा पद्धतीने झाला?
आता तिथं ह्या ठिकाणाहून ज्यावेळेस आपल्याला तिथं जातो आपण, त्यांची जी एक व्यवस्था असते राहण्याची वगैरे, त्या व्यवस्थेच्या माध्यमातून आपण तिथं थांबल्याच्या नंतर तर तिथं त्या जिंदमध्ये प्रॉपर आम्ही जिंदमध्ये गेलो होतो. त्या जिंदमध्ये एक मार्केट आहे, रोज सकाळी आणि संध्याकाळी तिथलं मार्केट चालू होते बघण्यासाठी. जसं आपल्याकडे गोटे आहेत, हा जसं आपल्याकडे समजा फॉर एक्झाम्पल जर विचार करायचा तर गुरुवारी जसा आपल्या नायगावला भरतो, नांदेडला रविवारी भरतो, तसा तिथं दररोज बाजार असतो.
म्हणजे बाजार आपल्याकडे असतो म्हशीचा
आणि आपल्या महाराष्ट्रातले भरपूर लोक, आता आम्ही ज्यावेळेस गेलो होतो त्यावेळेस महाराष्ट्रातले जवळपास आम्हाला एक सात आठ दहा लोक मिळाले.
म्हणजे तुम्ही बाजारामध्ये त्या ठिकाणी गेला,
हा, त्या ठिकाणी बाजार म्हणून नाही, तिथं ऑलरेडी असे गोटे आहेत आपल्यासारखे. तिथं एवढी सुंदर यंत्रणा योजना आहे त्यांची की एक दहा दहा फुटामध्ये त्यांचं असं स्ट्रक्चर आहे पूर्ण. त्याच्यामध्ये ते जनावर किंवा गाव खेळ गावखेड्यातून खरेदी करतात, त्यांचा ते रिझल्ट बघून ते त्या ठिकाणी विक्री करतात.
मग तुम्ही त्या ठिकाणी गेलात आणि कशा पद्धतीने?
म्हशी सिलेक्ट
आम्ही रोज सकाळी त्या ठिकाणी मार्केटमध्ये फिरत होतो. जवळपास आमच्या कोणाला म्हणजे ज्याला जसं पसंत आली, समजा जर आपल्याला हा एखादी म्हैस पसंत आली तर त्या ठिकाणी आपण त्या म्हशीविषयी चर्चा करायची, त्या म्हशीविषयी आपण स्वतः दूध काढायचं, सकाळी एक वेळेस काढायचं, संध्याकाळी एक वेळेस काढायचं आणि उद्या एक वेळेस काढून ती म्हशी म्हैस आपण फायनल करायची. समजा त्यांनी आपल्याला सांगितले की आठ लिटर ही म्हैस दूध देते तर आठ लिटरच दूध दिली पाहिजे.
हा.
तिथे एक चांगलं मला ते एक चांगला गुण आवडला त्या लोकांचा, तिथला एकदम सुंदर नियोजन आहे तिथलं, की आपण ज्यावेळेस म्हणजे आपल्या इकडल्या बाजारामध्ये आपण नवीन आहे त्याविषयी बोलू नये, परंतु तिथं स्वतः हाताने काढल्यामुळं आणि तीन वेळेस काढायचं, कारण एक वेळेस असं दूध धरून किंवा आपल्या इकडचे जे प्रकार आहेत ते पण आपण बघितलेत.
म्हणजे खो- खोटेपणा नाही. हो.
नवीन नवीन आपल्याला कुठला व्यवसाय करायचा असला तर त्याविषयी माहिती घ्यावंच लागतं, कारण ज्यावेळेस आपण इकडे बघतो त्यावेळेस दूध धरण्याचा प्रकार किंवा दोन दोन दिवस तसं काढून ठेवतात, तर तसं नसते.
हो.
आपण स्वतः दोन टाइम तीन टाइम दूध काढायचं आणि म्हैस पास करायची.
सिलेक्ट करायचं आपलं म्हणजे अं, दोन्ही दोघांचं बार्गेनिंग त्या ठिकाणी चालू होतं.
हो, झाल्याच्या नंतर बोलणं झालं आपण ज्यावेळेस असाही विषय आहे तिथं, ज्यावेळेस आपण म्हैस खरेदी करतो, म्हैस खरेदी झाल्याच्या नंतर आपण टोकन दिल्याच्या नंतर सुद्धा त्यांनी सांगितलं जेवढं दूध जर दिली नाही तर तो सौदा कॅन्सल होऊ शकतो.
हं. म्हणजे तिथं हरियाणामध्ये असताना मग व्या व्यापाराचा याच्यामध्ये कशा पद्धतीने रोल असतो मला सांगा?
अशी पद्धत चांगली आहे. आता व्यापाऱ्याचा रोल सगळ्या गोष्टी
म्हणजे व्यापारी तुम्हाला कशा पद्धतीने मदत त्या ठिकाणी करतो म्हणजे?
आता व्यापाऱ्याच्या माध्यमातूनच आपल्याला जावं लागेल, कारण आपल्याला कसं आहे तर मार्केटच नाही तर ते आम्हाला ज्या माध्यमातून आम्ही गेलो होतो जवळपास आम्हाला पन्नास पन्नास किलोमीटर त्यांनी गाव खेड्यातल्या म्हणजे गावोगाव फिरून मी जे घेतले एका एका ठिकाणाहून आणले, जवळपास जिंदून पन्नास पन्नास साठ साठ किलोमीटर एका एका गावावरून म्हशी आणली.
हं. म्हणजे अं, तुम्हाला प्रत्येक गावावर असं गोट्यावर त्यांनी दाखवणार.
हा, गोट्यावर नेतात.
हम्म.
आता ते विषय पैशाचा काही असो, परंतु ज्यावेळेस आपण ही म्हैस पसंत आहे किंवा या म्हशीचं जर समोरच्याने किंमत सांगितली आपण मूल्यावरच त्यांनी बोलतात, हे सुद्धा तितकं सत्य आहे.
हं. हं. बरं.
त्याच्यामुळे आपल्याच मनावर आहे.
आणि त्यांचं वगैरे वैयक्तिक काय म्हणजे कमिशन म्हणजे ठराविक बोलूनच राहते का मला?
आता एका म्हशी मागे असं म्हणजे आता काही तुमच्या माध्यमात सांगायचं काय विषय आता काही सांगू नये अशा गोष्टी काही, परंतु राहण्या खाण्याची व्यवस्था आणि त्याच्यामध्ये इन्क्लूड आहे आणि त्यांचं कमिशन घेतात.
नाही खूप- बरं, मग ते फिक्स असतं म्हणजे असं म्हशीमध्ये त्याने वैयक्तिक दुसरीकडून काय वेगळं दिलं?
आता त्याविषयी आपण काय सांगू शकता, कारण जवळपास सोळाशे ते अठराशे किलोमीटर आहे, आपल्या इकडचं काही संबंध नसते, आपण त्याविषयी बोलू नये तिथल्या, कारण आपल्याला तिथलं काय मॅनेजमेंट माहित नाही. मी तर फर्स्ट टाइम गेलो होतो, त्याच्यामुळे मला काही जास्त माहिती नाही तिथली.
मग सरासरी तरी त्या सर्व्हिस बद्दल त्यांनी म्हशीबद्दल
आता मी तुम्हाला सांगतो
नाही, आपल्याला फक्त नॉलेज शेतकऱ्याला.
नाही ना नॉलेज नाही, शंभर टक्के तुमचं माध्यम खूप म्हणजे हसायचा विषय नाही, कारण तुमचं एवढं चांगलं काम आहे, कारण एकमेकाचे असे तुमचे व्हिडिओ असतील आम्ही नेहमी बघत असतो, वेगवेगळ्या शेतकऱ्याची वेगवेगळी माहिती मिळाल्यावर लोकांना आपल्या इकडच्या बाजू हे व्यवसायाची नाही, कारण आपण एक शेतकरी आहोत, पुन्हा भविष्यामध्ये कोणा शेतकऱ्याला मदत व्हावं, परंतु मी पहिली वेळेस असल्यामुळं कुठल्याही गोष्टीवर लास्टच्याच टोकाला जाणं मला चांगलं वाटत नाही, त्याच्यामुळे मी अधिकची माहिती तुम्हाला तिथली काही देऊ शकत नाही यावेळेस.
म्हणजे.
ठराविक पण मला एवढं
मलाही काय वाईट आणि चांगले दोन्ही पण अनुभव आले, परंतु मी यावेळेस काय तुमच्यासोबत शेअर करू शकत नाही.
हा हा
ज्यावेळेस मी आता फक्त आणल्यातच किती तीन म्हशी, आता जवळपास मला अजून सतरा ते वीस म्हशी जवळपास आणायचे आहेत अजून.
हो बरोबर.
ज्यावेळेस मी चांगल्या म्हशी आणाल किंवा मला चांगलं नॉलेज होईल त्यावेळेस बोलू.
बरं, थोडक्यात एक सांगायचं म्हणजे व्यापाऱ्याचा रोल एका शब्दात जर आपण जर कव्हर करायचं म्हणलं तर व्यापाराचा रोल तुमच्या दृष्टीने काय वाटतो? म्हणजे चांगला शेतकऱ्यासोबत ठीक आहे, त्यांनी ठराविक काही कमिशन घेऊ द्या, पण शेतकऱ्याला फायदेशीर आहे का रोल?
नाही नाही चांगला चांगला म्हणजे कसं चांगला आहे.
रोल चांगला आहे का?
म्हणजे कसं असते, आता आमच्यासोबत एक अ, उमरीचे शेतकरी होते, म, दु- म्हणजे म्हैस खरेदी करण्यासाठी आले होते.
हा
त्या म्हशीचा अंग पड निघण्याचा बाहेर एक प्रकार असतो.
हा
ते अंग निघायचा प्रकार होता, ती म्हैस त्यांच्या अ, जे आपण ज्यांच्या माध्यमातून गेलो होतो त्यांच्या तिथं त्या त्यांच्या डेअरी फार्मवर म्हैस बांधलेली असताना ते अंग बाहेर आल्यामुळे ती म्हैस वापस झाली.
हा
म्हणजे तेवढ्या गोष्टीची आपल्याला खात्री किंवा गॅरंटी आपल्याला तिथे मिळते.
आणि व्यापारी आपल्याला सांगू शकतात बाबा ही म्हैस जर त्यांना जर योग्य वाटत नसेल तर ही घेऊ नका, याच्यामध्ये काय तुम्हाला काय
नाही नाही योग्य आता ते त्या सांगू शकतात, सल्ला पण देऊ शकतात, पण आपल्याला आवडल्यावर त्यांनी सल्ला द्यायचा काही प्रश्न येत नाही. कारण आपण बी इथून गेलो, आता आम्ही एक नवीन होतो समजा, परंतु जे लोक जुने आहेत ते जेवण आले आहेत त्यांना काही सांगायची गरज पडत नाही.
बरं.
ते पण एवढं नक्की आहे की आपण जी म्हैस सिलेक्ट टायमाला तरच ते बोलतात, आणि ते त्याच्याविषयी बोलत नाही.
तर तर म्हशी खरेदी केल्यानंतर त्यांच्या जे- ज्या व्यापाऱ्याच्या तिथल्या त्यांच्या गोट्यावर येणार, त्याच्यानंतर लोडिंग करून ती समोरची प्रोसेस कशा पद्धतीने असणार?
आता ते जवळपास काय करतात, ज्यावेळेस आपण म्हैस खरेदी करतो समजा, आज म्हैस खरेदी केली, लगेच आपण पैसे दिल्याच्या नंतर त्याने त्यांच्या ह्याला आणणार डेअरी फार्मला, ते दोन तीन दिवस आपल्याला पण रिझल्ट बघायला मिळतात, ते जनावराचा काय प्रॉब्लेम वगैरे हे हे सगळ्या गोष्टी झाल्याच्या नंतर अं, ज्यावेळेस लोड कंप्लीट होते आपल्या शेतकऱ्याचा त्यावेळेस त्यांनी गाडी तयार करून घेऊन येतात म्हैस इकडं.
हा हा मग त्या गाडीचा चार्जेस वगैरे किती असतो?
आता जवळपास बघा एका म्हशीला आता आम्हाला ज्यावेळेस आम्ही आलो त्यावेळेस सोळा सोळा हजार रुपये त्याला खर्च आला एका म्हशीला.
म्हणजे अं, गोट्यावरून ज्या शेतकऱ्यापासून तुम्ही म्हशी खरेदी केल्या तिथून आपल्या गोट्यापर्यंत येईपर्यंत
हा, तिथून तिथलं वेगळं एक चार्जेस त्यांनी लावलेला आहे जवळपास सातशे.
ती सोळा हजार मध्येच आहे की वेगळं?
नाही नाही नाही, ते अलग लावलं त्यांनी. तिथले एक सा- सातशे साडेसातशे रुपये त्या एरियातून पन्नास पन्नास किलोमीटरचं जे जे आपण पन्नास वीस किलोमीटर असं जे बाहेर गावला मी जेवढे आहे ते मार्केटमध्ये घेतले नाहीत, शेतकऱ्यापासल्या म्हशी आहेत तिथल्या, जे घरोघर असं आपल्यासारखे गोटे जे आहेत त्या ठिकाणाहून घेतले आहेत, त्याच्यामुळे ते वेगळा चार्ज लागतो.
हं, हं. हो. हा. आणि त्याच्यानंतर तुम्ही अं, म्हणजे गाडी सोबत आले की नाही, म्हशी सोबत आले की?
नाही, म्हशीसोबत अं, आलं तर बेटर, परंतु कसं आहे अं, एक दोन म्हशी आणि येण्याचा वगैरे आपल्याला शक्य होत नाही. पाच सहा दिवसाचा सात आठ दिवस जवळपास पाच सहा दिवस तर प्रवास लागतो.
बरं.
आपल्याकडले माणसं राहू शकत नाही, त्यांचे ते लोक त्यांची तेवढी एक जबाबदारी आहे, त्यांचे माणसं वगैरे ते मजुरी वगैरे घेतात, परंतु त्यांचे माणसं वगैरे येऊन आपल्या गोट्यापर्यंत आणून आम्हाला मला चांगल्या पद्धतीनं चांगलं वाटलं सुविधा, ते जनावर असतील त्याचे ते जे वगैरे वास वगैरे असतील आपले यांच्या सोबतचे वगैरे बाहेर आहेत, हा चांगल्या क्वालिटीचे आहेत वगैरे पण.
हा. याच्यासोबतची वगैरे बाहेर बांधलेले. बरं, तर काही लोकांना म्हणजे तिथून वगैरे आणजेपर्यंत डेड होतात, मृत्यू होतात.
ते असं काय आता ते त्यांच्या त्यांच्या अनुभवानुसार असते, परंतु आमची एक सुंदर पद्धतीने आले, खूप चांगल्या चांग- चांगल्या पद्धतीची सु- सुविधा दिली त्यांनी.
तुम्हाला एक वैयक्तिक म्हणजे चांगल्या पद्धतीने त्यानं काळजी घेतली. हा
अं, योगायोग म्हणा किंवा कसं म्हणा, आठ आठ म्हशीचा एक लॉट त्यांनी करून आम्हाला भाडे एखादी लागते, परंतु कोणी आणणाऱ्याने जवळपास आठ आठ म्हशी जर आणल्या तर त्या जनावरांना पण त्रास होणार नाही आणि ते जनावर किंवा ते वगार वगैरे डेड होण्याचे प्रकार होत नाही.
हा. आणि त्या सोळा हजार मध्ये त्या लेबरचं वगैरे चार्जेस वेगळं की तिथं इथं आल्यानंतर तुम्हाला?
सगळं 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 सगळे चार्जेस त्याच्यामध्ये लावले. म्हणजे त्याच्यामध्ये त्यांचं एक सहा दिवसाचं खाद्य असेल सोबत येणार, गाडी भाडं एका जनावराला दहा हजार रुपये पडते आणि बाकीचे जे चार्जेस आहेत त्याचं जे येणार येताना काही कोणतं जनावर बिमार वगैरे पडलं त्याला सलाईन वगैरे लावणं, त्याचं औषध पाणी खर्च, त्याचा खाण्याचा खर्च, मजुरी आणि त्याचं जे खाद्य आहे ते सगळं इन्क्लूड आहे त्याच्यामध्ये.
हा. हा. आणि इथं आल्यानंतर काय ते लेबर वगैरे थांबून सेट करून मशीन गेले
नाही ना, ते तसला प्रकार काय शेट करायचा आपण थांबलं तर म्हणून थांबवू शकतात त्यांनी. आपल्या दोन तीन म्हशी असल्यामुळे ते काही शेट वगैरेचा काय प्रकार ते काय सुविधा माहिती नाही आपल्याला.
ते दहा एक म्हशीचा लोड आणला तर त्या ठिकाणी गोट्यावर.
परंतु अं, माझ्यासोबत योगायोग त्यांना ते अं, जे आले होते ते बिहारी होते त्यांच्या तिकडचे, एक दिवस थांबले त्यांनी, दोन टाइम दूध काढून दाखवलं, मला चांगली सुविधा वाटली.
बरं, तुम्ही अ, हरियाणामध्ये एकूण किती शेतकरी मिळून गेला?
अठरा शेतकरी होते जवळपास, धर्माबाद, उमरी आणि नायगाव तालुक्यातले आम्ही तिघ होतो यमलवाड साहेबांनी.
हा, म्हणजे अठरा शेतकरी मिळून तुम्ही असं पद्धतीने गेलात. आणि अठरा शेतकऱ्यामध्ये किती म्हशी एकूण सरासरी खरेदी?
जवळपास चौतीस अं, म्हशी तिथून खरेदी केली. म्हणजे एक तीस अं, बत्तीस म्हशी आणि दोन रेडे आणले तिथून.
चौतीस म्हणजे चार लोड, म्हणजे तीन लोड मध्ये चार लोड झाले असतील त्याचे.
हा, नाही तीनच लोड झाले, एक दहाचा होता आणि बाकीचे आठ आठचे होते दोन, सोळा आणि दहा सव्वीस जवळपास होते वाटतं.
बर बरं, तर तुम्ही हरियाणामध्ये देखील त्या ठिकाणी बघितलात, आपल्या इकडल्या म्हशी आणि हरियाणाकडल्या म्हशी याच्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटला? तुम्ही लोकल बाजारातल्या आपल्या इकडल्या म्हशी का घेतल्या, हरियाणाकडे जाण्याचं कारण? हम्म.
हा, त्याचा उद्देश कसा आहे की आता अं, आपण नवीन आहेत म्हणजे मी सांगू शकत नाही त्याविषयी, परंतु जे काही ऐक्यू माहिती आहे आपल्या इकडच्या ज्या म्हशी आहेत, म्हणजे कोणाला अतिशयोक्ती वाटू नये सांगताना, कारण आपलं काय त्याच्यामध्ये काम केलेलं नाही, आपली सुरुवात आहे.
हा. हा.
परंतु जे आपल्याकडे आता ही गावरान म्हैस आहे आमची, आता हे काही असे आपले गावरान म्हशी आहेत की चार ते पाच महिने दूध देतात, परंतु तिकडची म्हैस सहा महिने दूध देते आणि दुधाची क्वालिटी जवळपास आठ महिने दूध त्यांनी सांगतात तिथल्या म्हशीचं.
हो. हा. बरं.
ज्यावेळेस आपण आता काढू त्यावेळेस आपल्याला खरं वाटणार. आता गाब गेल्याच्या नंतर सात आठ महिने दूध देतात आणि आपल्याकडल्या चार ते पाच महिन्यामध्ये खतम होतात दुधासाठी, त्याच्यामुळं तिकडून आणतात म्हशी.
बरं.
आणि दुधाचं आता आपल्या इकडले हायेस्ट म्हैस जास्तीत जास्त पाच ते सहा लिटर देऊ शकते, तिथे जवळपास दहा लिटर दुधाच्या म्हशी आम्ही स्वतः बघितल्या.
बरं.
दहा लिटर, आठ लिटर, नऊ लिटर दूध आम्ही स्वतः हाताने बघितले तिथे समजा. म्हणजे प्रगत तंत्रज्ञान म्हणा.
आणि शेतकरी वगैरे?
आणि तिथं तर जवळपास आपण आपल्या इकडे तरी वाळ म्हणजे हे आपलं वल्ला चारा आपण टाकतो इथं, आपलं अं, हे असेल, अं, ऊस असेल, गजरा असेल किंवा इतर गवत वगैरे, परंतु तिथं असं कुठल्या पद्धतीचं मी जेवढ्या ठिकाणी फिरलो त्या ठिकाणी फक्त गव्हाचं जे आपलं हे असते गुळी आपल्या भाषेमध्ये भुसा, ते तेवढं फक्त वापरतात तिथं.
हा. गोळी, भुसा, हम्म. बरं.
आणि त्याच्यामध्ये फॅट बी आहे, दुधाला दर पण चांगला आहे त्या, आणि दूध पण चांगलं देतात विशेष म्हणजे. म्हणजे थोडक्यात ओला चारा असावा असं काही नाही, वाळला चारा ओला चारा आपल्याकडे मिक्स करून तरी देतात.
वाळला चारा आणि ओला.
तिथं वन साइड नाईन्टी पर्सेंट नव्वद ठिकाणी मला असा अनुभव आला की तिथं जास्तीत जास्त ओल्या वाळल्या चाऱ्यावर चालते कार्यक्रम.
वाळ आणि म्हशी ते आवडीने खातात, चांगलं दूध देतात.
चांगलं चांगलं दूध देतात, काहीच कशाचीच तक्रार नाही समजा तिथं.
बरं.
वाळल्या चाऱ्यावर दूध देतात तिथे, एक नंबर दूध देतात.
तर काही लोक गायी देखील करतात, तुमचं म्हशीकडे वळण्याचा काय कशामुळे विचार होता?
म्हणजे कसं आहे ते गाईचं आपल्या एरियामध्ये म्हणजे वातावरण त्यांना मॅनेज होऊ शकत नाही. आणि गाई बऱ्याच लोकांच्या गाईचे गोटे मी बघितलेत आपल्या म्हणजे तिकडून पश्चिम महाराष्ट्रातलं बघून आपल्या लोकांनी केल्यात, परंतु माझ्या तरी बघण्यानुसार जवळपास चाळीस ते पन्नास टक्के लोक फेल झालेत गाईमध्ये.
बिमारी
म्हणजे त्याचं प्रमाण दुधाचं असेल किंवा बिमार पडायचं असेल, म्हणजे ते आपल्या इकडे सूट होत नाही वातावरण त्याला. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, म्हशीचं वातावरण कसं आहे, जे हरियाणामध्ये वातावरण आहे ते आपल्याकडे आहे. त्याच्यामुळे तुमच्या माध्यमातून मला शेतकऱ्याला सांगायचं आहे की जेवढं आपल्याकडे ऊन असते तेवढं तिथं ऊन आहे, थंडी तशाच पद्धतीचं आहे, कदाचित जास्त आहे, हा जास्त आहे.
कदाचित जास्त आहे, टेम्परेचर जास्तच आहे उन्हाळा, हिवाळ्यात थंडी.
त्याच्यामुळं म्हणजे आपल्याला असं काही म्हणजे वेगळं वाटायची गरज नाही की आपलं तिकडलं जनावर आपल्या ह्याच्यामध्ये मॅच होऊ शकते का, तर शंभर टक्के होऊ शकते.
बरं, मला आता सांगा, थोड्याच तुमच्याकडे म्हशी आहे आता, पण याचं तुम्ही दिवसाचं तुमचं दूध किती आहे?
आता सध्या स्थितीमध्ये घरच्या म्हशीला पकडून जवळपास वीस ते पंचवीस लिटर दूध आहे.
बरं, हा,
अजून दुधावर आल्या नाहीत म्हशी, म्हणजे सुरुवात आहे त्यांना एक दगदग झाल्यामुळे.
वीस एक वीस पंचवीस दिवस लागतात समजा वेल्याने.
हा
आणि हे एका टाइमचं वीस दिवसाचं वीस लिटर, दोन टाइमचं ते पन्नास लिटर दूध आहे.
नाही नाही एका टाइमचं वीस लिटर, दिवसाचं पन्नास लिटर दूध आहे माझं. हा शंभर टक्के.
बरं, तर दुधाची विक्री कुठं करतात?
आता सद्यस्थितीमध्ये एक प्रयोग करणं चालू होतं, परंतु नायगाव सारख्या ठिकाणी जर आपल्याला दूध विकायचं असेल तर कसं असते, कुठल्याही गोष्टीचं एक मार्केट तयार व्हावं लागतं आणि लोक सहजासहजी विश्वास पण ठेवत नाहीत आणि याच्यामध्ये पाणी टाकणं या सगळ्या गोष्टी लोक करतात.
हा
परंतु आपल्याला कसं आहे, चांगल्या पद्धतीनं माझा प्रयत्न राहणार आहे भविष्यामध्ये की चांगल्या पद्धतीनं आपल्याला लोकांना सुविधा देणं किंवा एक छोटंसं आउटलेट तिथं आपल्याला काढायचं आहे.
हा, शॉप.
दुधाचे पदार्थ असतील, डेअरी तिथं आपल्याला करायचं आहे, किंवा दुधाचे पदार्थ असतील किंवा दुधाचे जे काही पदार्थ किंवा दूध चांगल्या क्वालिटीचं विदाऊट पाण्याचं, तुमच्या माध्यमातून सांगायचं म्हणजे आमचा एक प्रामाणिक प्रयत्न राहणार आहे की तिथं नायगाव सारख्या ठिकाणी आपण जास्त काही लांब जाऊ शकत नाही.
बरं, म्हणजे तुम्ही स्वतः नायगावमध्ये राहता आणि तुम्हाला काय म्हणजे ग्राहकाच्या तक्रारी आता किंवा लोकांना?
तक्रारी काय आपल्याला शंभर टक्के माहिती आहे आपल्याला की लोकां लोक असं म्हणतात की लोक पाणी टाकून, परंतु कुठलाही शेतकरी सहसा करत नाही, याच्यामध्ये भरपूर कष्ट आहेत आणि सहसा कोणी करत नाहीत, पण जे करणारे असतील त्याच्याविषयी आपण सांगूच पण शकत नाही. आता नव्वद टक्के तर लोक करू शकत नाहीत, या धंद्याला एवढे कष्ट आहेत. आता ते लोकांना वाटते कुठेतरी पन्नास रुपये साठ रुपये. आता एक काल परवाची एक बातमी मी वाचली की ऐंशी रुपये लिटर एक दोन महिन्यामध्ये दर होणार आहे आपल्या एरियामध्ये.
बरं, आता मग हे सध्या तुम्ही दूध विक्री कुठं करता?
आता सद्यस्थितीमध्ये गावच्या डेअरीला दूध देणं चालू आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये एक दोन महिने तीन महिने आता माझे एक नवीनच दुसरे एक व्यवसाय दोन चालू असल्यामुळं टोळीसारखं एक टोळी एक चालू आहे माझी स्वतःची, ऊसाची टोळी एक केलेली आहे याला जोड व्यवसाय म्हणून.
हा, टोळी, ऊसाची टोळी. बरं
जेवढे शेतीपूरक व्यवसाय आहेत तेवढं करण्याचा प्रयत्न चालू आहे.
बरं, तर आता तुमचं डेअरीला चालू आहे दूध, तर काय दराने चालू आहे मला सांगा?
आता डेअरीला जवळपास पंचावन्न ते साठ रुपये प्रमाण चालू आहे.
फॅटवर चालू आहे.
हा फॅटवर.
तर मला तेच मुद्दा खूप ठिकाणी वाटतो की बाबा दूध एखादी म्हैस सात ते आठ लिटर जर दूध देत असाल तर फॅट त्याचा व्यवस्थित येतो का? म्हणजे एवढं जास्त दूध देणाऱ्या म्हशीला साठ रुपये पासष्ट रुपये दर काय लागतो?
आता आता त्याच्यामध्ये विषय कसा आहे बघा, आमच्या अनुभवानुसार एक चार पाच दिवसाच्या, काय जास्त अनुभव नाही आम्हाला, परंतु ओल्या चाऱ्यामुळे फॅट कमी येते.
दूध तर तेच राहणार आहे. तर ज्यावेळेस जे आपण वाळला चारा जेवढा टाकू त्यावेळेस फॅट आणि ब- वाळल्या चाऱ्यामुळे दुधाचं प्रमाण सुद्धा वाढते.
तर आता सध्या म्हणजे डेअरीला दिल्यानंतर तुम्हाला पन्नास ते पंचावन्न रुपये रे- भेट.
पंचावन्न ते साठच्या दरम्यान. पन्नास तर देत नाही कोणाला, पण परवडत नाही ते धंदा करणं परवडत नाही.
मग ते फॅटवर पंचावन्न ते साठ रुपये तुम्हाला दर मिळतो.
कारण हा
म्हणजे व्यवस्थित काही लोक म्हणतात मग एवढं दूध देणाऱ्या म्हशीला चाळीस पंचेचाळीस दर,
नाही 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 अजिबात तसला प्रकार नाही, तसला प्रकार नाहीच. कारण ते फॅट
म्हणजे खूप शेतकऱ्याचे बांधून दूध असल्यामुळे तुम्हाला आपल्याला माहिती नसतं बाबा फॅटवर काय देतो शेतकऱ्याला, ते माहिती नसते, पण तुम्ही पंचावन्न ते साठ रुपये तुम्हाला दर लागतो.
आता त्या फॅट त्या याच्याविषयी आपल्याला त्याची माहिती नाही, त्याच्यामुळे आपण त्या खोलावर जाऊ शकत नाही मी स्वतः. परंतु फॅटला वगैरे जर शेतकऱ्याने एखाद्या म्हशी आणून जर अशा जर फॅटला जर दूध दिलं तर निश्चित त्याला काय गोटाची बंद करायचं प- त्याला निश्चितच करावं लागणार आहे. कारण याच्यामध्ये मॅनेजमेंटचा खर्च असेल, त्याचं खाद्य असेल, ते निश्चित त्याला परवडणार नाही.
पण थोडक्यात चांगला म्हणजे तुम्हाला पंचावन्न ते साठ रुपये लिटर दर मिळतो.
म्हणजे सध्याच बरं आहे त्याच्या, म्हणजे त्या मानानं कमी आहे, परंतु सुरुवातीला म्हणा बरं आहे सध्याला वातावरण तर.
आणि आता सध्या काही कॅल्क्युलेशन काढलं काय खर्च आणि
नाही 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 मी एक वर्षभर काहीच कॅल्क्युलेशन काढणार नाही. कारण कॅल्क्युलेशन एक दहा पंधरा नाही, जवळपास स्वतः ज्यावेळेस आपल्याला अनुभव येईल त्यावेळेस आपण कॅल्क्युलेशन करू. एक दहा पंधरा दिवसामध्ये जर आपण मूल्यमापन केलं तर लगेचच आपल्याला बंद करायची पाळी येईल. या अशा गोष्टी नसतात. हे व्यवसाय कसा आहे, या आपण शेतकरी आहोत म्हणून बोलायलो मी एवढं, कारण आपल्याला थोडीफार माहिती आहे. जरी आपण काम करत नसलो तरी याला आपल्याला भरपूर दिवस वेळ द्यावा लागतो. जसं जसं आपण चाऱ्याचं प्रमाण असेल, खाद्य जसं आपण टाकाल त्या लेवलचं दूध देणार आहे, निश्चितच फायदाच होईल ना भविष्यामध्ये.
बरं आता.
अं, याच्याकडे वळण्याचा उद्देश कसा आहे, बोलता बोलता विसरलो मी, की बाहेरच्या जे व्यवसायामध्ये लोकांच्या जीवावर आहे सगळं, आणि हे जे व्यवसाय आहे पूर्ण जे आपण स्वतः शेतकरी असल्यामुळं, आपल्या शेतामध्ये गोठा असल्यामुळं, चाऱ्याची व्यवस्था शे- जागेवर असल्यामुळं हे फक्त आपल्या घरचे माणसं करू शकतात. आणि ज्यावेळेस घरचेच माणसं करतील, आता बिहारी वगैरे ते पुढचा विषय झाला, ते बेनिफिट जाणारच आहे, परंतु ज्यावेळेस आपले घरचे माणसं याच्यात राबतील त्यावेळेस निश्चित आपला फायदा होऊ शकतो.